कौटुंबिक तसा त्याच्या वहिनीने काही एक दोन तीन महिन्याआधी त्यांनी सुसाईड केलेलं. त्यांच्या वहिनीचे आणि त्यांच्या भावाचे काही वाद त्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून होते. ती घटना घडली होती तेव्हा त्यांच्या ज्या वहिनी आहेत त्यांचं माहेरही माझ्याच मतदारसंघातलं एकलाऱ्यातलं, तिथेही आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, त्या परिवाराला त्या ठिकाणी आधार दिला. परंतु अशा पद्धतीने कधी तो काही पाऊल उचलेल असं मला वाटलं नाही. अं, या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये बरेच अं, एक दोघं जण माझ्याकडे होते, परंतु हा लहानाचा मोठा चिखली शहरामध्ये झालेला असल्यामुळे, कुटुंबातला सदस्य असल्यामुळे तो खूप मनमोकळेपणाने सोबत राहायचा. म्हणजे अंगरक्षक तर होताच, परंतु बियॉन्ड that एक कौटुंबिक सदस्य होता. माझे भाऊ जे आहेत त्यांच्या सोबत त्याचे मित्र म्हणून तो होता. आणि कधी असं वाटलं नाही. काही त्याच्या मनात असतं तर तो नक्कीच बोलला असता. तसा मोकळ्या स्वभावाचा होता, मनमोकळा बोलायचा, पण हे पाऊल कधी उचलेल असं कधी वाटलं नव्हतं. रक्षाबंधनला म्हणजे ज्या दिवशी त्याचा एक दिवस ऑफ, अल्टरनेट ड्युटी असते, परंतु रक्षाबंधनला त्याचा ऑफ जरी असला तरी सकाळी व पहिली राखी ताईच्या हाताने बांधायची म्हणून सकाळी सात वाजता तो घरी येऊन माझ्याकडे राखी बांधून घ्यायचा. एवढे अ, सगळे कौटुंबिक संबंध होते. तर काय त्याच्या मनात आलं नेमकं, तो क्षण हावी झाला त्याच्यावरती आणि नको ती गोष्ट त्या ठिकाणी घडून गेली.
आज दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी साडेतीनच्या दरम्यान आमचे जिल्हा पोलीस दलातील अ, पोलीस शिपाई अजय गिरी, अ, अजय शंकरराव गिरी व बकल नंबर चारशे चार यांनी अ, राहत्या घरामध्ये सुसाईड केली. अ, ते सध्या मुख्यालय ते ड्युटीवर असून ते बुलढाणा जिल्ह्यातील अ, बुलढाणा पोलीस वसाहतीमध्ये अ, शासकीय निवासस्थानी राहण्यास होते. अ, साडेतीन वाजता ते घरी असताना त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस पिस्टलमधून अ, डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. यामध्ये प्रथमदर्शनी अ, कौटुंबिक कारण असल्याचं समोर येत आहे. यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करण्याचं काम पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे सुरू असून अ, पोलीस निरीक्षक बुलढाणा शहर हे त्याचा तपास करीत आहेत. तपासांती यामध्ये आपल्याला सविस्तर कळू शकेल.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.